राम राम शेतकरी बंधूंनो, मी कराळे DR आणि आपल्या karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज 14 सप्टेंबर आणि यापूर्वीच्या संदेशमध्ये तुम्हाला 13 आणि 14ला मुसळधार पाऊस आपल्या राज्यामध्ये होणार आहे हा संदेश मी मागे दिला होता. त्याप्रमाणे आज 14 तारीख, आज सर्वदूर राज्यामध्ये काही ठिकाणी तर मेघगर्जनेसोबत हा मुसळधार पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होत आहे. परंतु चेतावणी आहे, हा पावसाचा कहर होणार आहे. पाऊस फार भयंकर आहे आणि यापेक्षाही जास्त पाऊस आपल्याकडे अजून पडणार आहे का याची धास्ती आता सर्व शेतकऱ्याला लागलेली आहे. आणि आता यानंतर कुठे आणि किती किती जोरदार पाऊस पडणार, कुठे जास्त पडणार याबद्दलची माहिती मी तुम्हाला या संदेशद्वारे देत आहे. शेतकरी बंधूंनो, संपूर्ण व्हिडिओ पहा, कारण 15 तारखेपासून उद्याच्या तर 18 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये काही ठिकाणी फार भयंकर पाऊस होणार आहे. परंतु यामध्ये अजून एक गोष्ट घडेल. 17 तारखेला आपल्याकडे तुफान मेघ गर्जना, जे ढगांचा जो गडगडाट आहे तो गडगडाट आपल्याला कानाला असा असह्य असा हा गडगडाट आपल्याला ऐकायला मिळणार आहे. तरी 17 तारखेला एक विजेच्या कडकडासोबत हा पाऊस होणार आहे. परंतु हा पाऊस 17 तारखेला कुठे होणार, विजेच्या कडकडासोबत कुठे होणार, मेघ गर्जना कुठे सर्वात जास्त आपल्याला ऐकायला भेटणार आहे, त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला या संदेशद्वारे देत आहे. 15 तारखेला आपल्याकडे या पावसाला परत म्हणजेच उद्या हा पाऊस पश्चिम महाराष्ट्रातला जो काही भाग असेल, सातारा असेल, कराड असेल, वाई असेल, वापी असेल, मुंबई, पुणे या भागामध्ये सर्वसाधारण हा पाऊस राहील. तर अहिल्यानगर, नाशिक, मालेगाव या ठिकाणी सुद्धा हा जोरदार पाऊस राहील. सोलापूर जिल्हा असेल, त्याच्यानंतर अक्कलकोट असेल, या भागामध्ये सुद्धा हा पाऊस उद्या चांगला पडणार आहे. परंतु उद्या संध्याकाळी 5 वाजेच्या नंतर हा पावसाला फार भयंकर स्वरूप प्राप्त होऊन एकदम मुसळधार व अतिवृष्टी सदृश्य असा पाऊस सोलापूर जिल्हा असेल, त्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये काही असेल किंवा अहिल्यानगर असेल या ठिकाणी होईल. तर उद्या रात्री तसाच समोरचा जो काही खानदेशचा जो परिसर असेल, खानदेशमध्ये चाळीसगाव असेल, त्याच्यानंतर नंदुरबार असेल, वर्धा, त्यानंतर यावल असेल, या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. तर समोर बुऱ्हाणपूर जो आहे, बुऱ्हाणपूरचा जो एरिया आहे तिथं सर्वात जास्त हा पाऊस राहील. त्याच्याच अलीकडं विदर्भाचा जो काही लगतचा पट्टा असेल, मलकापूर असेल, अकोला असेल, त्यातल्या त्यात खामगाव येथील शेतकऱ्यांची जास्त चौकशी असल्या कारणाने सांगू इच्छितो की खामगाव या ठिकाणी उद्या रात्री संध्याकाळी 10:30च्या नंतर फार मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच अकोला आहे, पातूर आहे, या भागामध्ये सुद्धा हा पाऊस जोरदार पडणार आहे. 16 तारखेला मात्र हो, 16 तारखेला अजून यापेक्षा पावसाची तीव्रता जास्त होऊन हा पाऊस सर्वात जास्त पडणार आहे. त्यामध्ये उद्या रात्री मात्र बुऱ्हाणपूर आहे, धरणी आहे, खामगाव आहे, अकोला आहे, पातूर आहे, तेल्हारा आहे, त्याच्यानंतर तुमचं जळगाव जामोद आहे, चिखलदरा आहे, अमरावती, बार्शी, वर्धा, नागपूर या भागामध्ये या पावसाला चांगली रात्री मुसळधार सुरुवात होईल. तसंच लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा औसा, निलंगा का जो काही भाग आहे या परिसरातील शेतकऱ्यांनी जरा सावधतेचा इशारा म्हणून उद्या रात्री सावधान राहावं, कारण हा पाऊस त्याच्यानंतर निलंगाच्या नंतर कर्नाटक या भागामध्ये हा होणार आहे. 16 तारखेला मात्र परभणी जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. पण परभणी जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस आणि सर्वात जास्त पाऊस म्हणजे पूर्णा या भागामध्ये पडणार आहे. तेथील पूर्ण्यातले माझे जे काही मित्र आहेत त्यांना सांगू इच्छितो की सुमित भाऊ कोत्तेवार यांनाही संदेश पोहोचेल आणि त्यांना सांगू इच्छितो की आपल्या भागातील शेतकऱ्यांना थोडासा आपल्याकडून सावधतेचा इशारा द्या, कारण 16 तारखेला संध्याकाळी 8, 9 ते 11 वाजेपर्यंत, 7 ते 11 वाजेपर्यंत पूर्णा या भागामध्ये, पूर्णा असेल, त्याच्यानंतर पूर्णा आहे, वसमत आहे, पालम आहे, लोहा आहे, कंधार आहे, राणी सावरगाव आहे, या भागामध्ये 16 तारखेला संध्याकाळी सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. 15-16चा तर हिशोब तुम्हाला दिलेला आहे, कुठे पाऊस पडणार आहे कुठे नाहीये. तर त्यातल्या त्यात लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 16 तारखेला सर्वात जास्त पाऊस राहील. तसंच शेतकरी बंधूंनो, हा पाऊस सर्वदूर राहणार आहे राज्यामध्ये. असं नाही की इथं सांगितलंय मी सांगतोय तिथेच सर्वात, परंतु मी सांगत आहे त्या ठिकाणी सर्वात जास्त पावसाची तीव्रता राहील. बाकी इतर ठिकाणी जसं की केज आहे, धारूर आहे, अहिल्यानगर आहे, राहुरी आहे, संगमनेर आहे, पाथर्डी आहे, गंगापूर आहे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचे जे काही शेतकऱ्यांच्या ज्या काही चौकशा होत असतात त्यांना सुद्धा सांगू इच्छितो की आपल्याही भागामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. धन्यवाद.